त्यांना अमेरिकेतील राजकारणात किती यश मिळेल हे पाहणं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊयात मस्क म्हणजेच एलोन मस्क नेमकं कोण आहेत. त्यांचा परिचय देण्याची गरज नाही, तरीसुद्धा त्यांच्याबद्दल थोडक्यामध्ये काही गोष्टी समजून घेण्याचा आणि त्यांच्याबद्दल माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. ते एक प्रसिद्ध उद्योजक आहेत, अभियंता आहेत, गुंतवणूकदार आहेत. त्यांचा जन्म 28 जून 1971 रोजी दक्षिण आफ्रिकेतील प्रिटोरिया येथे झाला. त्यांनी झिप2, पेपाल आणि पूर्वी X.com, Tesla, SpaceX, Neuralink, the Boring Company आणि OpenAI अशा अनेक नाविन्यपूर्ण कंपन्यांची त्यांना स्थापना केलेली आहे किंवा ते त्या कंपन्यांचे सहसंस्थापक आहेत. त्यांनी वयाच्या 12व्या वर्षी स्वतःचा पहिला व्हिडिओ गेम तयार केला. शिक्षणासाठी ते कॅनडाला गेले आणि नंतर अमेरिकेतील पेन्सिल्व्हेनिया विद्यापीठात फिजिक्स, इकॉनॉमिक्सचं त्यांनी शिक्षण घेतलं. त्यांनी सुरुवातीला झिप2 ही कंपनी सुरू केली, जी नंतर विकली आणि त्यातून मिळालेल्या पैशातून त्यांनी पुढे X.com आणि पेपालची सुरुवात केली. नंतर त्यांनी पेपाल विकली आणि पेपाल विकल्यानंतर त्याच मिळालेल्या निधीतून म्हणजेच पैशातून स्पेसएक्स आणि नंतर टेस्ला मोटर्स यांची त्यांना सुरुवात केली. आता ते टेस्ला INCमध्ये त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक आहे. स्पेसएक्सद्वारे त्यांनी खाजगी अंतराळ संशोधनात एक क्रांती घडवली आहे, तर टेस्लाच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक वाहन उद्योगात मोठा बदल घडवून आणलेला आहे. ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीपैकी एक गणले जातात. इलॉन मस्क हे त्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पना, धाडसी निर्णय आणि मानवजातीच्या भविष्यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याच्या त्यांच्या दृष्टिकोनासाठी ते प्रसिद्ध आहेत. इलॉन मस्क यांच्या नवीन राजकीय पक्ष करण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. नवीन राजकीय पक्षाची ते स्थापना करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या या नव्या पक्षाचं नाव अमेरिका पार्टी असं ठेवण्यात आलेलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर वाद झाल्यानंतर काही आठवड्यातच इलॉन मस्क यांनी ही घोषणा केलेली आहे. शनिवारी 5 जुलैपर्यंत या नव्या पक्षाची अधिकृत नोंदणी झाल्याचे कोणतेही कागदपत्र अमेरिकेच्या फेडरल इलेक्टोरल कमिशनकडे म्हणजेच EFECने प्रकाशित केलेली नव्हती. 5 जुलैपर्यंत याच्यातली कोणतीही कागदपत्र अमेरिकेच्या फेडरल इलेक्शन कमिशनकडे नव्हती. 2024च्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत इलॉन मस्क यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना पाठिंबा दिलेला होता. या निवडणुकीत मस्क यांनी ट्रम्प यांच्यासाठी 25 कोटी डॉलर्स खर्च केले होते. निवडणुकीनंतर मस्क यांना डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सीचा डॉज म्हणजेच प्रमुख करण्यात आलेलं होतं. या विभागाचं काम अमेरिकन सरकारला खर्चात कमी करण्यासाठी सूचना देण्याचं असतं. मे महिन्यात ट्रम्प सरकारमधून बाहेर पडल्यावर मस्क आणि ट्रम्प यांच्यामध्ये वाद झाला आणि या खर्चावरील योजनांवर उघडपणे टीका केली. त्यानंतर मस्क आणि ट्रम्प यांच्यात मतभेद होण्यास सुरुवात झाली आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या विधेयकाला Big beutyfull bill असं म्हटलं होतं, ते विधेयक अमेरिकन संसदेत मोठ्या प्रयत्नानं मंजूर झालं. या आठवड्यात ट्रम्प यांनी त्यावर सही करून त्याचं रूपांतर कायद्यामध्ये केलेलं आहे. या बिलाला मस्क यांनी या विधेयकाला देशाला दिवाळखोर बनवणारं विधेयक असं म्हटलेलं आहे. त्याला उत्तर देताना ट्रम्प यांनी मस्क यांच्या टेस्ला टेस्ला, स्पेसएक्ससारख्या कंपन्यांचं सरकारी अनुदान बंद करण्याची आणि त्यांना देशाबाहेर काढण्याची धमकी देखील दिलेली होती. बिग ब्युटिफुल कायद्यात मोठ्या प्रमाणात सरकारी खर्च आणि करांमध्ये कपातीची समावेश आहे. पुढील 10 वर्षामध्ये यामुळे अमेरिकेच्या अर्थसंकल्पीय तुटीमध्ये 3 ट्रिलियन डॉलरहून अधिकची भर पडण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आता मस्क यांचं राजकारण बदलण्याचा हा खरा प्रयत्न आहे का? त्यांना खरंच राजकारण बदलायचं आहे का, की हा फक्त एक दबावतंत्र आहे? वॉशिंग्टन पोस्टने लिहिलं आहे की ट्रम्प समर्थक असलेले मस्क आता त्यांचे टीकाकार झालेले आहेत. हा मस्क यांच्या राजकीय भूमिकेत एक मोठा बदल आहे, कारण आधी त्यांना म्हणजे त्यांचा जो कल होता तो रिपब्लिकन पार्टीकडे होता. डॉजवरील टीका विस्कॉन्सिन सर्वोच्च न्यायालयाच्या निवडणुकीत अयशस्वी हस्तक्षेपानंतर हा बदल झाला आहे. न्यूजवीक या मासिकानं मस्क आणि ट्रम्प यांच्यात एक्स आणि ट्रूथ सोशल मीडियावर उघडपणे झालेल्या वादाचा उल्लेख केलेला आहे. या मासिकानं म्हटलं आहे की ट्रम्प यांचा दावा होता की मस्क यांच्या विरोधात इलेक्ट्रॉनिक वाहनांना मिळणारी जी करातील सूट आहे ती थांबवण्याशी संबंधित होता, कारण ही सूट थांबवल्यामुळे टेस्ला कंपनीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. कतारच्या अल जझीरा वृत्तपत्राचे राजकीय तज्ज्ञ थॉमस गिफ्ट यांचा संदर्भ दिलेला आहे. थॉमस गिफ्ट यांनी मस्क यांच्या नव्या राजकीय पक्ष बनवण्याचा ही एक चाल असल्याचं म्हटलं आहे. म्हणजेच मस्क यांना प्रत्यक्षात कोणताही राजकीय पक्ष बनवायचा नाही, तर रिपब्लिक पार्टीवर दबाव निर्माण करण्याचा थॉमस गिफ्ट यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांचा मस्क यांचा प्रयत्न आहे असं त्यांनी सांगितलं. एलॉन मस्क यांचा म्हणजे मस्क यांना चांगलंच माहीत आहे की डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिकन पार्टीच्या मजबूत संघटनात्मक शक्तीसमोर टिकणं खूप कठीण आहे. गिफ्ट यांचं म्हणणं आहे की नवीन राजकीय पक्ष बनवणं तर शक्य आहे, पण अमेरिकेच्या संसद म्हणजे काँग्रेसमध्ये जागा मिळवणं, जिंकणं पूर्णपणे एक वेगळी गोष्ट आहे. या मुद्द्यावर निवडणूक तज्ज्ञ बॅट कॅपल यांनी असं सांगितलेलं आहे की अमेरिकन कायद्यामुळे डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिकन पार्टीचा फायदा होतो. मस्क यांना बॅलेट ॲक्सेससाठी सहीसारख्या कायदेशीर आव्हानांना तोंड द्यावं लागेल. एक राष्ट्रीय पक्ष बनवण्यास अनेक वर्ष लागू शकतात, त्यामुळे 2026साठी त्यांची ही योजना व्यावहारिक वाटत नाही असं त्यांचं मत आहे. मस्क यांच्या समोरील आव्हानं नेमकं काय असतील, तर इलॉन मस्क यांनी नव्या राजकीय पक्षाची घोषणा केली आहे, मात्र त्यांच्यासमोर अमेरिकेतील दुपक्षीय व्यवस्था म्हणजेच राज्यवार बॅलेट सिस्टीम, नोंदणी प्रक्रिया, निधीची जुळवाजुळव आणि मतदारांचा पाठिंबा यासारखी आव्हानं त्यांच्यासमोर आहेत. जाणकारांना वाटतं की मस्क यांच्याकडे संसाधनं, पैसा तर आहे, मात्र राजकीय धैर्य आणि प्रत्यक्ष संघटनेचा जो अभाव आहे त्यामुळे त्यांच्यासमोरील मोठी अडचण ठरू शकते. न्यूयॉर्क टाइम्सचं म्हणणं आहे की इलॉन मस्क यांनी हे दाखवलेलं आहे की त्यांच्याकडील संसाधनांचा वापर ते मोठे निर्णय घेण्यासाठी करू शकतात, मात्र ते अनेकदा बोललेल्या गोष्टी पूर्ण करत नाहीत.
असं अनेकदा झालेलं आहे. मागं म्हणजेच भूतकाळात दिसून आलेलं आहे की मस्क यांनी जेव्हा डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सीचं नेतृत्व केलं होतं तेव्हा त्यांनी अनेक सरकारी योजना आणि अर्थसंकल्पीय तरतुदींमध्ये कपात केली होती. मात्र नंतर ट्रम्प यांच्याशी वाद झाल्यानंतर त्यांनी ट्रम्प यांच्या अमेरिकेतील धोरणांशी निगडीत मोठ्या विधेयकावर टीका केल्या. गेल्या महिन्यात मस्क आणि सोशल मीडियावर मस्क यांनी या कायद्याला घृणास्पद किंवा भीतीदायक म्हटलेलं होतं. ते म्हणाले होते की यामुळे अमेरिकेच्या आधीच्या वाढलेल्या अर्थसंकल्पीय तुटीमध्ये आणखीन जास्त भर पडेल. अमेरिकेतील निवडणूक व्यवस्था विनर टेक ऑल या सिद्धांतावर आधारित आहे. यात तिसऱ्या पक्षाला स्थान निर्माण करणं फार कठीण असतं. जॉर्ज टाउन विद्यापीठाचे प्राध्यापक हान्स नोवेल असं म्हणालेले आहेत की अमेरिकेत अशा संस्थाच नाहीत किंवा अशा व्यवस्थाच नाहीत ज्या बहुपक्षीय व्यवस्थेला यशस्वी होण्यास संधी देतील. इतर लोकशाही देशाप्रमाणे जिथे 20 ते 30% मतं मिळाल्यानंतर इथे कोणताही किंवा कोणतीही जागा जिंकता येत नाही, त्यामुळे छोटे राजकीय पक्ष टिकणं ही खूपच कठीण गोष्ट आहे. इलॉन मस्क यांनी शनिवारी म्हणजेच 5 जुलैला एक्स या सोशल मीडियावर लिहिलं की पुढील वर्षाच्या मिड टर्म निवडणुका हे त्यांचं लक्ष आहे. विनर टेक ऑल व्यवस्थित रिक्त म्हणजेच मस्क यांनी वेगवेगळ्या राज्यांमध्ये उमेदवार उभे करायचे किंवा भविष्यात तिसऱ्या पक्षाकडून राष्ट्राध्यक्षपदाचा उमेदवार उभा करायचा असं जर ठरवलं किंवा त्यांना उभा करायचा असेल तर त्यांना प्रत्येक राज्यातील वेगवेगळ्या बॅलेट नियमांचं पालन करावं लागेल. गेल्या महिन्यात मस्क यांनी सोशल मीडियावर या कायद्याला घृणास्पद आणि भीतीदायक म्हटलेलं होतं. ते म्हणाले होते की यामुळे अमेरिकेच्या आधी वाढलेल्या अर्थसंकल्पीय तुटीमध्ये आणखीन जास्त भर पडण्याची शक्यता आहे. आता द्विपक्षीय व्यवस्थेव्यतिरिक्त अमेरिकेतील इतर पक्षांचा इतिहास जर आपण जाणून घेतला तर अमेरिकेत दोन प्रमुख राजकीय पक्षाव्यतिरिक्त म्हणजेच रिपब्लिकन पार्टी आणि डेमोक्रॅटिक पार्टी यांच्याशिवाय इतर राजकीय पक्ष प्रदीर्घ काळापासून अस्तित्वात आहेत. मात्र अलीकडच्या वर्षामध्ये त्यांना राष्ट्रीय पातळीवर मर्यादित पाठिंबा मिळालेला आहे. याआधी 1968मध्ये जॉर्ज वॉलेस यांच्या नावाच्या तिसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत इलेक्टोरल वोट मिळाली होती. त्यावेळेस अमेरिकेतील दक्षिणेकडच्या 5 राज्यांनी जॉर्ज वॉलेस यांना मतं दिलेली होती. ते अमेरिकेचे इंडिपेंडंट पार्टीचे उमेदवार होते. अब्जाधीश व्यावसायिक रॉस पेरोट यांना 1992मध्ये जवळपास 19% लोकप्रिय मतं मिळालेली होती. मात्र त्यांना कोणतंही इलेक्टोरल कॉलेज वोट मिळालेलं नव्हतं. नोवेल म्हणाले, आश्चर्यकारकरित्या पेरोट यांनी चांगली कामगिरी केली होती, मात्र ते कोणत्याही राज्यात पहिल्या क्रमांकावर आलेले नव्हते. ज्या प्रकारे इलेक्टोरल सिस्टीम काम करते त्यानुसार त्यांनी काहीही मिळालं नाही. अमेरिकेत नवा राजकीय पक्ष बनवण्याचं आव्हान हे खूप मोठं आहे. अमेरिकेत नवा राजकीय पक्ष बनवणं हे एका ऐकायला जरी सोपं वाटत असलं, तरी मात्र प्रत्यक्षात ते फारच गुंतागुंतीचं आणि प्रदीर्घ प्रक्रिया आहे. इलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टीची घोषणा केल्यानंतर असा प्रश्न निर्माण झाला आहे की एखादा नवीन पक्ष खरोखरच अमेरिकेमध्ये म्हणजे इतक्या सहजासहजी स्टँड होऊ शकतो का? कारण की अमेरिकेची जी राजकीय व्यवस्था आहे ती फार गुंतागुंतीची आहे. त्यामुळे तिथं म्हणजे एखाद्या उमेदवाराला एखाद्या राज्यामध्ये 20-30% मतं मिळाली की तर त्या ठिकाणी ज्याप्रमाणे आपल्या इकडे एखादा खासदार आमदार निवडून येतो त्याप्रमाणे किंवा त्याचा काही त्यांना बेनिफिट होणार नाही. त्यामुळे अमेरिकेच्या या राजकारणामध्ये खरंच मस्क यांचा नवीन राजकीय पक्ष उदयाला येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली हे आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.